ही जोडी आपण बघतोय अं, वाऱ्याच्या वेगाने पलतोय, काय बोलाल?
माझ्या नशीब आहेत का वा- बैल पलतोय चांगला आणि चांगला नाही होतोय चांगला, तर मग त्या टायमाला पंच्याऐंशी हजार रुपयाला घेतलेला.
असं.
शांत राहायचं सगळं पोरग विरग केलं त्याच्या रंग, पण आता खूप अग्रेसिव्ह झालेला आहे.
हा. नक्कीच.
म्हणजे त्याच्याबद्दल बोलायचं तेवढं कमीच आहे. आणि मला तर खूपच आनंद होता आणि माझं नशीबच एवढं चांगलं आहे ना की मी माझ्याकडे बैल एक ना एक लागतोच लागतोय.
हम्म.
जे येतात आता आम्ही अड्ड्यात असलो का बायको वगैरे खानाबिना टाकून बैलांना रेडी ठेवतोय.
हम्म. हम्म, हम्म.
काळात माझ्याकडे एक बैल होता नंद्या म्हणून, त्या ब- त्या बैलांनी पण काय त्याच्या टायमाचा काल गाजवला.
असं.
आणि आम्ही घरचीच गाडी पळवली एक वर्ष, तेवीस शर्ती गेल्या लगातार, एक पण शर्यत गेली नाही.
असं. ओके.
ये येणाऱ्या काळामध्ये आमचा चालू आहे, बंटी बोलला आम्ही लक्ष आणि वादलच नेणार आहे एकदा.
घाटावरती नियोजन होईल.
घरी मग कोंब कापायचं कोंबडा
<laughs>
कमर कमर
गावठी.
मी अंडा जिंकलाय, मी अंडा.
आणि मग
सकाळचे आठला चालू, त्यात बारा एकला बंद.
म्हणजे दुपारपर्यंत सगळं संपतं.
एकला दोनला पण.
सगळं सगळं बंद.
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आलेलो आहे अ, वादलला भेटण्यासाठी आणि nine two nine two Vadal आपल्या समोर आहे. त्यांचे संपूर्ण मित्र परिवार आहेत आणि तसंच आपला भाऊ पण आपल्याला जॉईन झालेला आहे. तर आपण त्यांची थोडेसे दोन मिनिटं आपण बोलणार आहोत. तर नमस्कार दादा, अ, कुठून आलेत आपण?
नमस्कार, मी तुर्भेवरून.
तुर्भेवरनं. आणि आता सध्या आपण बघतोय की वादलची चर्चा खूप जास्त होत चालली आहे आणि मोठे मोठे पैऱ्यांमध्ये येऊन आपल्याला बघायला भेटतं. अ, नक्कीच त्या दिवशी संपूर्ण दिवस अ, नाव होता बिनजोडला, तरी पण अ, जोड नाही झाली. आज ही जोडी आपण बघतोय अ, वाऱ्याच्या वेगाने पलतोय, काय बोलाल?
माझ्या नशीब आहेत का वा- बैल पलतोय चांगला आणि चांगला नाही होतोय, चांगलीच जोडी पलतोय.
बरं.
नाव होता पण कोणीच फिरवला नाही त्या दिवशी, दिवसभर नाव होता बैलाचा.
हम्म. दादा नक्कीच आपला हा नंदी आहे ना खूप जास्त नाव करतोय आणि नक्कीच आता नंदीबद्दल नंदीकडे येऊया. नंदीची खरेदी आपली क- कधी केली होती आणि कुठून केली होती?
नंदीची खरेदी दोन हजार एकोणीस मध्ये केली होती.
हम्म.
अं, माझे मित्र आहेत सस्तेवाडीचे बापू ढोंबरे म्हणून, त्यांनी हा बैल घेऊन दिला होता.
असं.
त्यांनी हा वासरू बघितला होता आणि घरी आल्यावर त्यांनी मला कॉल केला का विकी मी वासरू बघितलाय, तो आपल्याला घ्यायचा आहे. तर मी बोललो किती किंमत आहे, तो बोलतो आपल्याला पंच्याऐंशी हजार रुपयात वासरू भेटतोय. तर मग त्या टायमाला हा पंच्याऐंशी हजार रुपयाला घेतलेला.
असं. तर मग त्याच्यानंतर म्हणजे आता अं, काय वय काय होतं त्यावेळेस वासराचं?
आधाच होता सात महिन्याचा.
सात महिन्याचा आदत होता. मग त्याच्यानंतर घरी आल्याच्या नंतर स्वभाव वगैरे कसा होता?
खूप चांगला स्वभाव होता, शांत राहायचं सगळं पोरग विरग केलं त्याच्या रंग, पण आता खूप अग्रेसिव्ह झालेला आहे.
हा. नक्कीच, कारण का अं, त्याच्या अं, वयानुसार त्याचा व- अं, स्वभाव देखील चेंज होत गेला, पण तो चेंज झालेला स्वभाव तुम्हाला आता मैदानात त्याची दहशत ब- बघायला भेटते, कारण का त्याचा स्पल एवढा जास्त झालेला आहे ना की अं, त्या दिवशी पण मी I think फेरा टाकलेला, असं वाऱ्याच्या वागे वेगाने गेला ना की बघतच राहिले लोक, बघत होती नक्की कोणती बैल आहेत.
हा.
बैल ओळखाच्या अगोदर फेरा आपला सुतावर टच होता. काय सांगाल, आज तुमच्या दा- दावणीला एवढी चांगली लक्ष्मी आली आहे, त्याच्यानंतर तुमचं नाव करताय?
माझ्या दावणीला लक्ष्मी आले म्हणजे त्याच्याबद्दल बोलायचं तेवढं कमीच आहे. आणि मला तर खूपच आनंद होता आणि माझं नशीबच एवढं चांगलं आहे ना की मी माझ्याकडे बैल एक ना एक लागतोच लागतोय.
हम्म. अं, नक्कीच दादा. अजून अं, तुमच्या समोरच बघतो, बाजू आजूबाजूला बघतो, अं, भाऊ आहेत आपले, अजून अं, काका आहेत, म्हणजे एवढं म्हणजे घर घरपासून अं, सर्वांचा सपोर्ट आहे.
काका आहेत मामा,
काय सांगाल, घरचे वगैरे कसे सपोर्ट करतात तुम्हाला यावर?
घरच्यांचा तर खूपच सपोर्ट आहे, कारण की कधी अड्ड्यात आलो का आई न काकी बायको फोनच करीत असतात, शर्तीचं काय झालं काय नाही.
हम्म.
आणि घरी गेल्यावर तीच बैलांची काळजी घेतात. आता आम्ही अड्ड्यात असलो का बायको वगैरे खानापिना टाकून बैलांना रेडी ठेवते आणि अड्ड्यातनं गेल्यावर आई दृष्ट करायला येते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. आणि मग अ, शर्यतीच्या अ, अगोदरची तयारी वगैरे कशी असते तुमची?
शर्यतीच्या अगोदरची जर आज शर्यतीला जायचं आहे तर आम्ही टेम्पो विम्पू दुसऱ्या दिवशी आधीच हे करून ठेवतो फोन, कारण की आपला स्वतःचा टेम्पो नाही आहे. आणि सकाळी सकाळी मग मी उठल्यानंतर त्याला मलाच धुवायला लागतो, तो कारण दुसरा धुवायला आला तर त्या मारायला जातो त्याला,
हम्म. आणि मग त्याच्यानंतर समजा आता शर्यतीला अ, एकदम अग्रेसिव्ह असते, त्याच्यानंतर म्हणजे तुम्हालाच अ, तुम्हाला कोणाला धरून वगैरे देते का म्हणजे?
तो मलाच धरून देतोय, नाहीतर काकाला दुसरे पोरांना तो जरा मारायला धावतोय असं आहे.
हम्म. हम्म. दादा तुमच्या सोबत एवढी सगळी मुलं असतात, अ, कोण म्हणजे मित्र परिवार आहेत की घरचीच?
मित्र परिवार परिवार पण आहेत, आत्याचा पोरगा आहे, काका आहेत माझे, भाऊ आहे दुसरा विशाल, सगळी मित्र परिवार आणि नातेवाईकच आहेत आम्ही सगळी.
हम्म. नक्कीच एका बैलाच्या मागे खूप लोकांची मेहनत असते. मग तुम्ही एवढा चांगला नंदी घडवलाय, कोण कोण आहे याच्या मागे?
याच्या मागे माझा पूर्ण मित्र परिवार व फॅमिली सर्व सगळीच आहेत.
हम्म. आणि आपली ही गाडी कोणाच्या नावाने पळते?
आपली गाडी कैलासवासी विकास कृष्ण भोईर व श्री विकी विकास भोईर तुर्भे या नावाने बोलते.
हम्म. मग दादा आता बरीच अ, वर्षे झाली तुमच्या दावणीला हा नंदी आहे, मग त्याच्यानंतर बंदीच्या कालामध्ये आपण कशी काय ट्रेनिंग वगैरे कशी होती आपल्या नंदीची?
बंदीच्या काळात माझ्याकडे एक बैल होता नंद्या म्हणून, त्या त्या बैलांनी पण काय त्याच्या टायमाचा काल गाजवला, खूप मोठ्या मोठ्या शर्यती केल्या आणि टॉपच्याच शर्यती केल्या त्यांनी पण.
असं. हो.
आणि त्याच्याच हाताखाली हा तयार झाला, त्याच्याच गळ्यात फेरे टाकून हा तयार केलेला आहे.
नक्कीच दादा, आपला जो अ, जो मोठा न- नंदी असतो ना घरातला, तोच अ, संपूर्ण दावणीला शिकवण्याचं काम करतो. जसं आज अ, नंद्याने तुमच्या ह्या संपूर्ण बैलांना शिकवलंय, तसंच आता अ, आपल्या अ, वादलची देखील जिम्मेदारी आहे की त्याच्यानंतर जे नंदी येणार आहेत ते त्यांना शिकवायचे. आता वादल नंतर आपण बघतोय बावरे पण तुमच्या दावणीला आहे, मग बावऱ्याचं कसं काय आहे? कशी घरची गाडी पळालेली आहे कधी?
बावरे आणि वादल एकदमच घेतलेला, हा वादल दोन महिने आधी घेतलेला, नंतर बावरे घेतला आणि आम्ही घरचीच गाडी पळवली एक वर्ष, तेवीस शर्ती गेल्या लगातार, एक पण शर्यत गेली नाही.
हम्म. असं. ओके, म्हणजे लगातार तेवीस शर्ती केल्या. आणि मग मागच्या सीझन मध्ये आपण अं, वादलच घेऊया, मागच्या सीझन मध्ये किती शर्ती झाल्या होत्या आपल्या?
वा मागच्या सीझन मध्ये बावऱ्याच्या चाळीस शर्तीमधून तीन चार शर्ती गेल्या असतील आणि वादल जरा आजारी होता, त्याच्या कमी शर्ती झाल्या, एक मला वाटतं पंधरा वीस शर्ती झाल्या असतील, त्यांची पंधरा केले असतील त्यांनी.
हो. हम्म, हम्म, हम्म.
एक अंदाज.
म्हणजे एवढं एवढं सगळं तुम्हाला गुलाल अं, नक्कीच वादलने दिले.
हा.
मग काय अपेक्षा असणार आहेत वादल करणं? आता बिंजोडला तर पल्लात आहे, अं, काय बोलताय घाटावरती वगैरे?
घाटावरती पण तो पळालेला आहे, पण गेल्या वर्षी आजारी असल्यामुळे आम्ही तीन गाड्यात पलवाचाच बंद केला होता.
असं असं.
त्याच्या चार फायनली पण आहेत नावावर, पण आम्ही बंद केला होता पलवाचा. तर यावर्षी चांगला बिनजोडला बोलतो, त्याच्यामुळे घाटावरचं नियोजन केलाच नाही.
ओके, तर मग आता येणाऱ्या कालामध्ये अं, काय वाटतंय, घाटावरती नियोजन होईल?
ये येणाऱ्या काळामध्ये आमचा चालू आहे. बंटी बोलला आम्ही लक्ष आणि वादलच नेणार आहे एकदा, कारण की तो पण कधी घाटावर गेला नाही, म्हणून तीच गाडी घाटावर पळवणार आहे एक दिवस.
नक्कीच. आता दोन दिवस दोन तीन दिवसा अगोदर त्यांच्याशी पण अक्षयशी बंटीशी यांच्याशी बोलणं झालं की ते पण आता लवकरात लवकर नेणार आहेत, कारण का आज बघतोय त्यांचा नंदी शून्यातनं इथपर्यंत आलाय आणि तो पण नाव करतोय.
हा
तर मग लवकरात लवकर काय बोलताय, आपल्या इकडे पण आता ना भिवंडीला एक स्पर्धा होते गट गटाची, काय बोलताय?
हा हा तिथं पण जाणार आहे, तिथं बघू कुठला पेरा करायचा.
हम्म हा,
तिथं एक नंबरला बुलेट आहे, नक्कीच जायचा विचार करू, कारण की मुंबईमध्ये पहिल्यांदा असं मैदान होतं, तर जाणारच आहे शंभर टक्के.
पहिल्यांदाच होत आहे. नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी, शंभर टक्के जाणार ना. आणि नक्कीच आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या मुंबई एरियामध्ये पण आता आपल्या इकडे बघायला गेलं ना तर थोडीशी जागा कमी पडते, त्याच्यामुळं एवढं मोठं नियोजन होत नाही. आता पहिल्यांदाच आपल्याकडे देखील ही स्पर्धा होते, सगळी आपली गाडा मालक आहेत ना ते नक्कीच जाण्याचा प्रयत्न करणार.
हम्म.
तर काय बोलताय अजून आपल्या नंदीबद्दल, कारण का आज आपण बघतोय संपूर्ण म्हणजे टॉपला पळतोय, आणखी काय अपेक्षा वगैरे?
अपेक्षा तर आहेत अजून दोन तीन मोठ्या गाड्या मारायच्या आहेत. त्यांनी दिलाय, खूप दिलाय मला, आता खूप मोठ्या मोठ्या गाड्या मारल्या, खूप आनंद होता. यावर्षी मी टॉपमध्येच आहे. जर चांगलं वाटलं ते उसटण्याला शर्यत नाही झाली तरी चांगलं वाटलं, कारण की लास्ट पर्यंत नाव होतं आपला बिनजोडला.
नक्कीच दादा, एवढं सगळं नंदी आपलं नाव करतोय, नक्कीच तुमची छाती देखील अभिमानाने एवढी फुलून येत असेल. आज तुम्हाला बघायला गेले तर मैदानी खेळ आपले कमी झाले आहेत, मोबाईलचा जमाना आहे, त्याच्यामुळं जास्तीत जास्त लोक म्हणजे फोनमध्येच आहेत.
हा
आता परत आपले मैदानी खेळ चालू झाले आहेत, क्रिकेट असो किंवा बैलगाडा असो, म्हणजे सगळी येतात, एकत्र येतात.
हा
मग नातेवाईक पण आपलं चांगले म्हणजे अगोदर थोडेसे तुटत चाललेले आहे, आता तुमच्या याच म्हणजे बैलगाड्याच्या क्षेत्रामुळे जवळ येत चालल्यात, काय सांगाल?
हा खूप खूप असं आहे, कारण पहिले काळात बंदीच्या काळात खूप कमी लोक होती. आता जिथून शर्यती चालू झाल्यात तिथून खूप अशी लो म्हणजे प्रत्येक नवीन मुलांनी पण बैल घेतलेली आहेत, प्रत्येक जुनी माणसं पण डबल इन्व्हॉल्व झाली आहेत याच्यात, आणि खूप आनंद होतो.
हम्म हम्म हम्म
खूप लोक आता सोबत पण पोरं पण सोबत. पहिले मी, माझा भाऊ आणि काका आम्ही तिघच जायचो शर्यतीला, आता एवढा मित्रपरिवार असतं, खूप आनंद वाटतो.
नक्कीच आता सर्वांचा आपल्याला सपोर्ट भेटतोय, एवढं सर्व प्रेम भेटतंय या बैलगाडी क्षेत्राला. मग काय सांगताय तुम्ही, म्हणजे आपण हा क्षेत्र कशा प्रकारे टिकवायला पाहिजे तुमच्या मते?
क्षेत्र टिकवण्यामागचं एकच कारण की कोणाशी शर्यत करा, फक्त मैत्रीपूर्वक करा, रागरोष भांडणं कोणावर ठेवू नका. जेवढ्या मैत्रीपूर्वक शर्ती कराल तेवढा आपला ह्यो खेळ टिकून राहील,
नक्कीच दादा, आज आपला हा नंदी हारला तर उद्या जिंकणार आहे हा.
जिंकणार आहे.
तर नक्कीच आज आपला हा हा नंदी ना हारला तर उद्या जिंकणार आहे, आणि याच पद्धतीने आपण जर खेळत राहिलो ना तर आपलं बैलगाडी क्षेत्र देखील टिकणार आहे.
तर नमस्कार मामा, काय नाव तुमचं?
हा, नमस्कार. वसंत भोईर.
अ, कधीपासून शर्यती क्षेत्रामध्ये आहात तुम्ही?
आता आम्ही उतरले.
ओके, मग याच्या अगोदर अ, कधी?
पहिला लय जुना, त्या लय वर्ष होऊन गेले.
असा किती वर्ष?
पहिले लय जुनी झाली, जवळजवळ ते नव्वदचीच घरांची.
असा. मग तेव्हा कोण कोण मोठे गाडा मालक असायचे तुमच्या आठवणीनुसार?
वर वडील वडील होता आमचे.
ओके. आम्ही आणि मग तेव्हा कोणा कोणाशी म्हणजे अशा मोठ्या मोठ्या शर्यती अशा तेव्हा म्हणजे एवढ्या मोठ्या पैशावर शर्यती नसायच्या.
पैशावर नव्हता
मग क- काय शर्तींचं स्वरूप कसं असायचं, म्हणजे कशावर शर्ती व्हायच्या तेव्हा?
तेव्हा. काय मेंढ बालड्या कलिंगर बा कोंबर काय म्हणजे तेव्हा मजा यायची.
मेंढ, कलिंगर, मग मजा यायची का तेव्हा? आणि मग आता बघताय आता पैशाच्या शर्ती आल्या.
आता ज्याच्या पैसा असेल तोच शरद करू शकतोय.
हा
बैल पळून फायदा की पैसा कुठे खिशात आहे? हा?
हा ते पण आहे, बैल पळून पण फायदा होत नाही.
हा? आता लाखाय शरद मारलेलं तर गरीबारण काय?
हा ते पण आहे. तर आता आपल्या कमिटीने पण अं, थोडेसे म्हणजे नियम लागू केले की दोन लाखावर नाव द्या, पाच लाखावर द्या, पंचवीस हजारांना फिरू शकता किंवा अकरा हजारांना फिरू शकता. काय सांगताय? एकवीस एकवीस हजारांना काय सांगताय?
एकवीस ना ना तो चांगला आहे उलटा ना, गरीबाला ना बरोबर आहे ना.
चांगलं केलंय ना म्हणजे? हा तरी पण म्हणजे आता आपण
आता पैसेवाला दोन लाख की तीन लाख नसला पडला तरी तो कोण लावणार बैल?
हो ते झालं. आणि आताच्या आता ना आपण एकवीस हजारांनी किंवा पंचवीस हजारांनी नाव फिरू शकता, म्हणजे आपली पोरा पोरा पैसा काढून पण अं, मोठे मोठे गाडी भरू धरू शकता.
मग हो, आता ती बरं आहे. हो भरोसा हा.
अं, मग अजून आपल्या शे- या बैलगाडी क्षेत्राला चांगले दिवस आले, कारण का मध्ये मधल्या कालामध्ये ना आपला ही बैलगाडी शर्यत बंद होती.
आता अजून अजून चांगला दिवस येतील, अजून चांगला दिवस येतील.
अजून चांगले दिवस येणार आहेत. हम्म.
याच्या पुढच्या ना लय ब- जोरान चालत
हा नक्कीच. आता बघू शकता आपण एवढी सगळी बैल, आता अगोदर लोकांकडे बैल पण नस- नसायची, मधीन सगळी लोकांनी बघितल्या विकून विकून टाकलेली.
पहिली बैल हे गावात बैल एक बैल नाही, बैल बैल भेटला नसता पहिली.
हा
प्रत्येक गावाने एक बैल नव्हता कुठे.
नव्हता.
आता एक एक गावात पन्नास पन्नास बैल झालं.
ती पण शर्तींची अगोदर कशी असायची म्हणजे आपलं काम आहे मला.
असं आणि साधी गाडीची बैला
हा गाडी पण यायची कोणी शे-
दुसरं गाडी गाडी कुठं काम करायचं असेल त्याच कामाची होती. आता ती बी नव्हती राहिली.
हा हा ती पण नव्हती रेली मधले कालाम, पण आता चालू शर्ती चालू झाल्यापासून
ते बी ना काहीच ना. आता आता शर्ती चालू झाल्या आणि प्रत्येक गावात डबल डबल पन्नास पन्नास शंभर शंभर बैल आले
बैल आल्या. मग काय सांगाल असे ज्यांना बरीचशी आता लोक त्याला ट्रेनिंग देताना बरीचशी बैलांना म्हणजे दुखापत होतं किंवा अं, पौ- पवटी बिवटी देताना बुडतान बिडतान.
ना. बी आतांच्या आतांची सिस्टीम चांगली आहे बैलांना महाराजांना काही ना करायचं, ही सिस्टीम चांगली आहे ना.
हम्म हा असं आपल्या कमिटीने हा आता परांडी नाही काठी नाही घालायची, बरोबर आहे ना एकदम?
हा दुखापत हा दुखापत ना राहिली बैलाला आता काय काय काहीच ना. बरोबर.
मग आता बघा बरीचशी बैल घेतल्या लोक आहे आणि त्याच्यांना म्हणजे ट्रेनिंग देताना कुठेतरी फसतात ती, म्हणजे बैल फसतं बोला किंवा बुडतो बिडतं, अशा लोकांना म्हणजे कसं सांग काय सांगाल कशी ट्रेनिंग दिली पाहिजे ताई?
मग त्यांना काय समजून फायदा आहे गरिबांना.
हो ते तर झालं.
हा, मग आता म्हणजे एका बायटी एक लागून लगेच दुसरा बैल घेऊन येतं कुठच्या बी.
हा ते झालं. एक्याचा बघून लगेच दुसरा बैल.
दुसरा दुसऱ्या जाऊ लगेच तिसरा
हम्म. मग तुम्ही तुम्हाला काय वाटतं की लोक बैला घेतात ते बरोबर आहे, पण पैसा कमवण्यासाठी बैला घ्यावी का नाही?
ना. पैसा कमाची बायला नाही, पैसा खिशाने जायचं बायला आहेत.
हम्म. हा नक्कीच नाद जोपासासाठी फक्त बैला घेतली पाहिजे ना.
तुम्हाला तुम्ही दहा हजार कमवलं तर वीस हजार त्याला खर्च आहे.
नक्कीच. आज आपण बघताय अं, खूप साऱ्या शर्ती होतात, अं, तरी पण मग
आता मी लाखाही शरत करा तरी फायदा नाही.
फायदा नाही का घरी जाता आता आपल्याला काही ना.
त्यांची पन्नास हजार लगेच कापतात.
तर मित्रांनो आता आपले मामा देखील जॉईन झालेले आहेत आणि खूप जुना एक्सपिरियन्स आहे त्यांना, खूप जुन्या काल बघितले त्यांनी आणि आता आपल्याला ते एक्सपिरियन्स शेअर करणार आहेत. नमस्कार मामा, काय नाव तुमचं?
नमस्कार. लहू रमा पाटील,
अं, कुठून आलात आपण?
सिद्धी करवा.
सिद्धी करवले. तर कधीपासून तुम्हाला हा बैलगाड्याचा नाद आहे?
तरी दहा वीस पंचवीस वर्षे ना.
वीस पंचवीस वर्ष. मग अगोदर ज्या तुम्ही शर्यती करायचे मग तेव्हाच शर्ती आणि आताच्या शर्तीमध्ये काय फरक दिसतोय का तुम्हाला?
काय आता अहो एकूण हेच बैला आता डब्बल हजार आम्ही येतो.
हम्म. आणि आता बघू शकता बरीचशी बैल वगैरे घेतलेली आहेत. मधल्या कालामध्ये ना बैल नव्हती आपल्याकडं, बरीच लोकांनी विकून टाकलेली बोला किंवा काहीतरी, पण आता परत शर्ती चालू झाल्यामुळे गावोगावी पक्की बैल आल्या.
पक्की बैल आता डबल
करायची नाही तर मांडा
मग अगोदर अगोदर ज्या शर्ती व्हायच्या म्हणजे तेव्हा कशी असायची, कशा कशावर शर्ती असायच्या आधी?
मेंढ्या असायच्या आमच्या बालद्या ना
मेंढ, बालद्या, अंड आणि गोंड्यांवर.
हांड
गोंडायचं
कोंबर
मग तेव्हा त्या टायमाला म्हणजे अशी कोणी काल गाजवलेलं होतं, म्हणजे मोठी मोठी बैलगाडी मालक?
आमच्या ना हे एकदम यांचे
हा, तुम तुम्हाला माहित असते म्हणजे. ओके, मामा पण होतो म्हणजे तो म्हणजे मोठ्या मोठ्या शर्ती केल्या का मामा?
मोठे आरले ना
मोठ्या कोणची हरलो गोवात एक गाडी नाही
असं म्हणजे सगळ्या मोठ्या शर्ती करायच्या तुम्ही?
सगळं बिंदोर आलो होतं ना की ठाण्यान बी नाही ठेवलं आणि रायगड मध्ये नाही ठेवला.
हा, ओके, म्हणजे एवढी बैल. मग तेव्हा तुमची म्हणजे कोणती कुठली कुठली बैल होती तुमची?
पहिले सफेद पाहिलं होता
सफेदच मोठी अशीच होती.
असं काय नाव होती काय?
रतन आलो होता.
रतन आलो. मग कशी पडलायची ती?
मला कोणाच ना बाजी दिले त्यांचे सगळे मोठे होते.
असं म्हणजे सगळ्या मोठ्या सगळ्या मोठ्या शर्ती करायच्या.
मोठे
मग आता आता बैल कुठं आहेत पहिले?
तेव्हा पैसे नसायचं.
हा,
तेव्हा लाख रुपये कोण लावायचं
हो, तेव्हा दोन बालद्या ना मेंढ ना.
तवाच. आता ते बैल पळायचा मेंढर दोन बालदे आणि दोन हांड कोंबर
हो आवर
मग त्याच्यानंतर जिंकल्यावर कसं जल्लोष असायचा घरी?
घरी मग कोंब कापायचं कोंबरा गावठी.
कमर कमर असं.
मेंढा जिंकला मेंढा.
आणि मग मग कशी काय मजा कशी होती जेव्हा कलिंग जिंकल्याच्या नंतर कलिंगराची खाप खायला?
फुल फुल मजा होता फुल.
हो
पहिले असं टेम्पो पण अजून पण गाडी न्यायच्या
हा,
हो झोपून गाड्या.
घरची गाडी झोपून कुठं बी शर्ती असो तिथून पनवेलला जायचं असेल तरी झोपून गाडी आहे
हो वस्तीला जायचा
वस्तीला जायचं का
बस.
मग.
तेव्हा लांब असल्यावर,
तवा तवा शर्ती सकाळच्या होत्या.
हा सकाळच्या
सकाळचे आठला चालू, त्यात बारा एकला बंद,
म्हणजे दुपारपर्यंत सगळं संपतं.
एकला दोनला पण सकाळचे सुरुवात सा आठ पासून सात पासून चालू ना सकाळी.
सगळं सगळं बंद. आता शर्ती या
सकाळी सात पासून चालू व्हायचं.
सगळं चालू.
तर चला, चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून आणि नक्कीच खूप जुने एक्सपिरियन्स तुम्ही आम्हाला सांगितले. धन्यवाद.